हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Spit. स्पीटचा मराठीत अर्थ थुंकणे, थुंकून तुच्छता, तिरस्कार इत्यादी व्यक्त करणे, अग्नी, ठिणग्या इत्यादी बाहेर टाकणे, पाऊस, हिम इत्यादीचा मंद व भरपूर वर्षाव होणे, मांस भाजण्याची लोखंडी सळई, भुशीर, जमिनीचा समुद्रात घुसलेला सुळका, मांसातून सळई खुपसणे, भाला इत्यादीने खुपसणे होत आहे. स्पीटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He took one sip of juice and spat it out. दुसरा वाक्य आहे, She roasted the meat on a spit. तिसरा वाक्य आहे, Wipe the spit off your chin. चौथा वाक्य आहे, It is very rude to spit at someone. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.